सणासुदीला पुरणपोळी म्हटलं की सोबत कटाची आमटीही येणारच. कटाच्या आमटीशिवाय पुरणपोळीचा स्वयंपाक हा अधुराच. माझी आई पारंपरिक पद्धतीने कटाची आमटी ही खूप छान बनवते आणि सगळेजण आवडीने ते खातात. चला तर मग पाहूयात कटाची आमटी. सर्वात आधी आपण इथे एक मीडियम साईजचा कांदा घेऊयात आणि कांदा जो आहे तो गॅसवरती छानसा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत याची साल काळी पडत नाही तोपर्यंत आपण कांदा अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. म्हणजे आतपर्यंत कांदा जो आहे तो छानसा भाजला जाईल आणि त्याचा कच्चापण जो आहे तो निघून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता कांद्याची साल जी आहे ती हळूहळू काळी पडायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे कांदा जो आहे तो आतपर्यंत छानसा भाजला जाईल. आता कांदा हा छानसा भाजला गेलेला आहे. आता इथे आपण एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, तोही आपण अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. आता कांदा आणि खोबरं जो आहे तो भाजून घेतला असता आपली कटाच्या आमटीमध्ये त्याची एक वेगळीच चव येते, त्यामुळे हे दोन्हीही आपण भाजून घेतलेले आहे. आणि हे छानसं गार झालं की मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट आपण वाटून घेणार आहोत. आता कांदा आणि खोबरं जे आहे दोन्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. आता याची छानशी बारीक पेस्ट करू. इथे आपलं वाटण जे आहे छानसं बारीक झालेलं आहे. आता हे एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवूयात आणि फोडणीची तयारी करूया. इथे भगोणं मी गॅसवर ठेवलेलं आहे तापत आणि दोन चमचे तेल टाकायचे आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छानशी तडतडू द्यायची आहे आपल्याला. आता मोहरी छानशी तडतडली आहे आणि जे वाटण आपण रेडी केलेलं होतं ती आपण फोडणीमध्ये टाकून घेऊयात. आता या वाटणामध्ये आपण कांदा आणि खोबरं जे आहे ते भाजून घेतलेलं असल्यामुळे आपल्या कटाच्या आमटीला तर्री जी आहे ते खूप छान येणार आहे. एक थोड्या वेळासाठी आपण हे वाटण तेलामध्ये अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत, म्हणजे तेल छानसं सुटेल. आता हे वाटण जे आहे छानसं परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. दीड चमचा इतकं मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता, ते तुमच्या आवडीवरती डिपेंड आहे. आता हे जे सारण आहे परतवून घेऊयात, म्हणजे तिखट जे आहे ते करपणार नाही. आता थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात, म्हणजे वाटण जे आहे आणि जे आपण तिखट आणि हळद टाकलेली आहे ते छानसं शिजेल याच्यामध्ये. आता इथे तुम्ही पाहू शकता जे आपण पाणी घातलेलं होतं या वाटणामध्ये सगळं सुकून गेलेलं आहे, म्हणजे वाटण जे आहे आपलं छानसं शिजलेलं आहे. आता या वाटणामध्ये आपण शिजलेलं इथं गोड पुरण टाकून घ्यायचं आहे. याच्यामुळे कटाच्या आमटीला एक वेगळीच चव येते आणि कटाची आमटी आपली टेस्टी होते.
बरेच जण कटाच्या आमटीमध्ये पुरण जेव्हा शिजलेलं असतं नुसती डाळ कुस्करून टाकतात, त्यावेळेला आमटीची टेस्ट तेवढी जास्त येत नाही. अशा पद्धतीने पुरण शिजल्यानंतर जेव्हा त्याच्यामध्ये गूळ वगैरे आपण वेलची पावडर वगैरे सगळं टाकून रेडी असतं ते पुरण तुम्ही कटाच्या आमटीमध्ये वापरा, आमटीची चव डबल होते. सगळं वाटण एकजीव झाल्यानंतर जो कट आपला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छानसा हलवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हो, कटाच्या आमटीमध्ये थोडंसं चिंच भिजवून टाकलात तर कटाच्या आमटीची चव जी आहे ती खूपच भारी होते. आता माझ्याकडे चिंच सध्या अवेलेबल नाही आहे त्यामुळे मी स्किप केलेला आहे, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून टाका. आमटी जी आहे ती खूप छान होईल आणि टेस्टी होईल. आता आमटीला कड येईपर्यंत आमटी आपण ठेवणार आहोत गॅसवरती, म्हणजे जे वाटण आहे पुरण वगैरे सगळं घातलेलं आहे त्या आमटीमध्ये एकजीव होईल आणि एक उत्तम टेस्टही येईल आणि तर्रीदार आमटी आपली रेडी होईल. इथे तुम्ही पाहू शकता आमटीला कड यायला सुरुवात झालेली आहे आणि तर्रीही यायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या कटाच्या आमटीला छानशी उकळी आलेली आहे. आपली कटाची आमटी अगदी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. गॅस आता आपण बंद करून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या कटाच्या आमटीला किती छानसं तेल सुटलेलं आहे, अगदी चमचमीत आमटी दिसते आहे. तुम्हीही अशा प्रकारे कटाची आमटी बनवून बघा आणि कॉमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण ही आमटी बनवलेली आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thanks for watching.